नमस्कार.
आज बऱ्याच दिवसाच्या गॅप नंतर बकासुर आला म्हणजे पावसामुळे आहे ना, कसं काय नियोजन चालू होतं कोणावर काय?
हो, नाही, त्यांनी आपल्याला बैल दिला होता आपल्या तालुक्यात दुसऱ्या बैलाला, त्यामुळे तो शब्द होता त्यांना एक बैल देईन म्हणून तुम्हाला, त्यात नियोजन लागलाच.
हा हा आज गटार मला वाटते सामना उतरते गाडी, तेव्हा काय वाटलं का जरा?
हा, नाही, थोडंसं बैलाला आराम झाल्यामुळे गटाला जरा थांब, थोडी कमी पळाली, सेमीला दिला अंतर चांगलं.
हा ते हीच आहे स्टाईलच आहे ना, दुसऱ्या फेऱ्याला जोरात पळायचं आहे.
हा हा डावीने आले की विषयच नाही.
हा कसं काय नियोजन कसं लागून आलं होतं? बऱ्याच दिवस झालं झालं चोराड्याचं.
नाही, बरेच दिवस झालं होतं त्यांना शब्द दिलता आपण, आम्हाला त्यांनी बैल दिलता ज्यावेळेस त्याला दारवलीत मैदान झालं तेव्हा.
हा हा कुठल्या बैला साम्राज्याला दिलं होतं का आपलं?
नाही, कबीऱ्याला दिलता आमच्या त्यांनी, कबीऱ्या पळत होता आमचा तेव्हा चांगला, तेव्हा दिला होता.
हा हा मामा साम्राज्य दिसत नाही झाले मैदानात.
थोडं नक्कीला लागलंय त्याच्या, त्याच्यामुळे ठेवलं आता पेडगावला काढणार आहे.
हम्म मामा जी आता घटना घडली त्रिशूळची, त्याच्याबद्दल काय बोलायला? अचानक आकस्मिकच झाला ना ती गोष्ट का?
हा, मग अचानकच आजारी पडला बैल, <clears throat> doctor वगैरे केले पण नाही हे झालं.
हा त्याच्यानंतर त्याने एक नाव चालवलं असतं ना मामा, म्हणजे पैदास म्हणून.
हो, मग आपलं बाकीचे पैदास होते म्हणून सांभाळत होतो, ते नसतं पडलं तरी त्याला काही विषय नव्हता.
हा फक्त आपले पैदास आहे म्हणून आहे ना.
हा, फक्त पैदास आहे, बाकीचं पोरग आहे, त्याच्यामुळे आपलं सांभाळत होतो त्याला, आपलं जीव आहे.
हम्म. मामा खालनं स्पीड कसं लागलं काय गाडीला?
खालूनच टाकून गेली एखादी गाडी.
हा
आता थोडी मधून असते तर परत आपण एक मध्ये खेळलो असतो, तर आता कड लागली त्याच्यामुळे परत खान फोडायला.
हम्म. फायनल एक लागले का?
हा,
मग कडनंतर पळतोच की बाकी तसं दोन्ही खांदी पळतो आहे ना.
बैल पळतो कडाने, पण आतल्या बैलांना तेवढं टिकाय पाहिजे.
हा
ते बैल थोडा आतला टिकत नसल्यामुळं मग थोडी लॉबी होईल असं होतं, थोड्याशा कडाने लागल्यामुळे लफडे होतात.
बघ का आता पेडगावचं मैदान आहे, पेडगावचं नियोजन कसं राहील काय मामा तरी?
करणार आहे, चांगलंच नियोजन करणार आहे.
हम्म.
हम्म.
किती बैल दिसतील आपल्या गोट्यावरती तिथं
आपले दोन बैल दिसते.
साम्राज्याने का?
हा,
मामा आपल्याकडे एक होता काय पांढरा त्याचं नाव बाबा, त्याचं कुठं नियोजन काय दिसतच नाही तरी.
बबन हाय मुळशीतच पळतो बैल, बिनजोडला होता आपल्या.
हा ती आणि ही घरची गाडी कधी मामा दिसेल आपल्याला बाबांची आणि बकासुरची?
दिसेल थोडासा बैला नाव एक दोन दात लावले ना दिसेल.
हा मला वाटतं मागच्या आपण चोराड्यातच त्याची मुलाखत घेतली तेव्हा राहिला होता ते म्हणून म्हणलं कसं कसं त्याचं नियोजन राहते का मामा, तुम्हीच करता कसं?
चौसा हा हा, बिनजोडला नाव असतं तिकडे, तर कोण खेळत नाही गाडी तिकडे मुळशीत.
म्हणजे बिनजोड साईडच फुल ट्रेन केलाय का?
हा,
तीन फेऱ्याचं कसं होते मामा त्याचं?
तीन फेऱ्यात बैल उभा नाही राहत, त्याच्यामुळे काढत नाही आपण जास्त. त्या दिवशी ते चो इथून चोराडमधून पळल्यापासून नाही काढला परत.
हा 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 म्हणजे त्याला एका फेऱ्याची सवय लागली मामा.
दोन वेळा गटपास केला पण लय त्रास देतो, दमवतोय लय. हा,
बिनजोडला कधी बाक्यावर दिसेल का तुमच्या?
तिथं ते पळन की आमच्या इथं.
हा लवकर दिसेल म्हणजे आहे का नाही?
हा, हो हो,
आता बकासुर इथनं पुढे कसं कसं नियोजन राहील पेडगावच्या? ते मला वाटतं एक महिना गॅप आहे तरी.
आता जिथं पाऊस कमी आहे त्या अंदाज घेऊन काढणार बैल तिथं.
मामा त्या दिवशी नाशिक बद्दल काय बोलाल की मला वाटतं इतकं मॉब कधीच बघितलं नाही ना मामा नाशिक बद्दल.
नाही एवढं नाही मग कधी बैल.
किती पब्लिक होतं तरी अंदाजे?
हा हा, काय म्हणले?
होय मामा, किती पब्लिक होतं तरी नाशिकला?
नाही, लाखात पब्लिक होत ते.
हा म्हणजे बऱ्यापैकी पब्लिक होत आहे ना मामा त्या दिवशी, कारण बघितलं सोन्या बऱ्याच्यावर त्याच्यावर तिथं कशी पडली गाडी कोणावर होती
हम्म. हा हा, बादशाह बरोबर होता.
तो बादशाह ना दैवडीकरांचा, कशी पडली त्याच्यावर गाडी काय?
हा, सरजाला पळाला. चांगली पळाली गाडी.
हा
गटचे मी फायनल तीन नंबर केला तिथं आपण.
म्हणजे आता डायरेक्ट आपल्याला पेडगावला दिसेल मोठं नियोजन.
हा, मोठं नियोजन केलं.
चालते, ओके मामा, शुभेच्छा बरं का तुम्हाला.
धन्यवाद. चला.